तालुका कृषी कार्यालय आगर येथे दिनांक दोन जानेवारी रोजी शेतकऱ्यांना जुन्नर तालुक्यामध्ये युरिया व महाधन चोवीस चोवीस ही खते उपलब्ध करून द्यावी, तसेच व्हाईट फ्लॅश या फ्लॉवरच्या कंपनीने निकृष्ट दर्जाचे बियाणे वाटप केले आहे, त्या कंपनीवर बंदी आणावी, तालुक्यामध्ये त्रेपन्न रुपये प्रति किलोप्रमाणे सोयाबीन खरेदी करावी, तसेच शेतकऱ्यांची पिळवणूक होऊ नये यासाठी शेतकरी सेना मनसेचे अध्यक्ष योगेश तोडकर, प्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमोद खांडगे, युवा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सचिन थोरवे यांनी उपोषण सुरू केले होते. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले यांनी या आंदोलनकर्त्यांना भेट देऊन त्या संदर्भात विचार करण्याचे पत्र दिले आहे. यामुळे सदरचे उपोषण सोडण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे, शिवनेरी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र ढोमसे, सकल मराठा समाज समन्वयक अनिल गावडे, तसेच मनसेचे कार्यकर्ते रितेश दळवी, सुशांत दिवटे, सूरज शिंदे, वैभव भास्कर, सत्यवान भास्कर आदी मान्यवर उपस्थित होते.
विषय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज प्रचंड थंडी असताना, बिबटची भीती असताना या एरियामध्ये मी आता सगळ्यांनी मला सांगितलं बिबट जर दिसतात त्या ठिकाणी सुद्धा आमचे सहकारी बसलेले होते. त्याच्यामध्ये खांडगे दादा असतील, थोरवे साहेब असतील, त्याच्यानंतर डोमसे साहेब असतील, अनिल दादा असतील, सर्व योगेश भाऊ तर होतेच त्याच्यामध्ये. सर्वजण या ठिकाणी बसले, रात्रभर या ठिकाणी झोपले. म्हणजे काल अकरा वाजता चालू झालेलं उपोषण आज मीच त्यांना विनंती केली, अधिकाऱ्यांशी बोललो. कारण काय आहे, आपले जे सर्व हे जे संघर्ष करणारे कार्यकर्ते, संघर्ष कर करणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम आमच्याकडे निश्चित आहे. कारण यांनी जर संघर्ष केला तर शेतकऱ्यांसाठी भांडणार कोण? हा सगळा विषय प्रामुख्याने आहे. योगेश भाऊ, मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, अधिकाऱ्यांनी सुद्धा आपलं आपल्या बरे बऱ्याचशा मागण्या सांगितलेल्या आहेत आणि जर त्या मागण्या नाही झाल्या तर पुन्हा हजारोच्या संख्येने आपण आठ दिवसांनी दहा दिवसांनी परत इथं आहेच, लक्षात ठेवा. त्यामुळे माझी विनंती तुम्हाला, उपोषण या ठिकाणी थांबवा तुम्ही. म्हणजे हां, म्हणजे आपल्याला काही बोलायचं असेल तर योगेश भाऊ बोलतील आणि थोडंसं तुम्ही मांडा थोडक्यात.
दोन मिनिटं.
प्रगतशील शेतकरी, तर त्यांच्या ज्या प्रमुख तीन मागण्या होत्या की सकाटा कंपनीच्या व्हाईट फ्लॅशचं जे आहे तर त्याचं आम्ही <clears throat> लॉटनी आहे जिथं जिथं बियाणं विकलं आहे त्याच्या आम्ही पुढील तीन चार दिवसामध्ये पडताळणी करणार आहे आणि ते बियाणाचं सॅम्पलिंग क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टरकडनं काढून लॅबला पाठवून त्याची जो काही निष्कर्ष येईल त्याच्यावरून आम्ही पुढची कारवाई करणार आहे. तसेच त्यांचा दुसरा जो विषय होता की युरिया आणि महाधनचा चोवीस चोवीस झिरो त्याचा तुटवडा होता, तर या बाबतीत माननीय कृषी विकास अधिकारी पुणे यांच्याशी आणि मोहीम अधिकारी साहेब यांच्याशी बोलून मी सहाशे मेट्रिक टन पुढील दोन दिवसामध्ये जुन्नर तालुक्यासाठी युरिया आणि महाधनची उपलब्धता करण्याबाबतचं बोलणं झालेलं आहे, पत्रव्यवहार झालेला आहे. त्यानंतर तिसरी जी मागणी होती की सोयाबीन खरेदीचं हमीभाव केंद्र सुरू करणे, तर हा विषय पणन विभागाशी संबंधित आहे. परंतु या बाबतीत मागल्या वर्षीपासूनच शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांची मागणी होती की सोयाबीनचं क्षेत्र जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ साडेतेरा हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि ते वाढत आहे, तर त्याचं चांगल्या पद्धतीने त्याला हमीभाव मिळावा म्हणून <clears throat> ह्या वर्षी मिनिमम क त्रेपन्नशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आपण कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, नारायणगाव आणि विनयशील फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून ह्या वर्षी ते संकलन केंद्र सुरू केलेले आहे. भविष्यात ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं सोयाबीनला <clears throat> Junnar तालुक्यामध्ये क्षेत्र वाढवून शेतकऱ्यांना हमीभाव देण्याबाबतची कारवाई सहकार विभाग असेल, पणन विभाग असेल आणि कृषी विभागामार्फत केली जाईल याची मी ग्वाही देतो.